नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे महालक्ष्मी म्हणजेच गौरी गणपतीसाठी आपण बनवणार आहे गोड अशी आंबील, विदर्भातील स्पेशल अशी डिश. तर हे बघा, त्यासाठी मी घेतले एक छोटी वाटी ज्वारी आणि चार वेलची घेतली आहे, आठ नऊ लवंग घेतली आहे, एक छोटा चम्मच तीळ घेतले पांढरे आणि आठ ते दहा काळी मिरी आणि एक छोटा वाटी खोबरा, त्याला मी तुकडे करून घेतले आणि एक ते दीड इंचपर्यंत आले. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताक. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, सर्वप्रथम आपण पहिले ही एक वाटी ज्वारी स्वच्छ पाण्याने धुवून दोन ते तीन तास आपण भिजत घालूया पाण्यात. आणि मी ही भिजायला वेळ लागेल म्हणून मी पहिलेच भिजू घालून आणलेली आहे. बघा, मी ही दोन ते तीन तास भिजत घातलेली, बरोबर दोन तास भिजत घातली व हिला गाळून घेतली चाळणीतनं आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतली. तर चला हिला आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा, मी घेतलं आहे मिक्सरचं पॉट व यात टाकायची ही ज्वारी. जाडसर असं बारीक आपल्याला करायचं आहे. हे बघा, थोडी ओलसर आहे, याने लवकर शिजते. तर चला याला आपण बारीक करून घेऊया. ही बघा, मस्त अशी जाडसर बारीक अशी आपली झाली आहे, रवाळ रवाळ आली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकायचे आपल्याला साजूक तूप, बिलकुल थोडेसे. हे बघा, याला छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपले तूप छान गरम व्हायला लागले. यात टाकूया आपण पहिली काळी मिरी, यात टाकूया आपण लवंग आणि वेलची, आपण अख्खीच टाकणार आहे. यात टाकायचे आपल्याला खोबऱ्याचे काप, याला थोडं भाजून घेऊया. यात टाकूया आपण तीळ आणि आपण टाकणार आहे या वाटीने दोन वाटी ताक. याला उकळी येऊ द्यायची आहे छान. आणि यात टाकायचं आहे आपल्याला आलं अद्रक, याला किसून घेऊया. याने चव फार छान लागते.
आलं टाकून झालंय आणि याला आपल्याला उकड येऊ द्यायची आहे. यावर ठेवूया आपण झाकण आणि थोडी उकड येऊ देऊया. हे बघा, आपलं ताक उकळायला आलेसे, छान अशी उकड आली आहे. गॅसचा पॉवर कमी करूया व आपण भरडून घेतलेली ज्वारी आंबील यात टाकूया, थोडे थोडे करून. याला छान घोटून घेऊया. यात टाकूया आपण चवीनुसार मीठ थोडे. हे बघा, बिलकुल किंचित असे मीठ टाकायचे. याला छान ढवळून घ्यायची आहे एकदा. मस्त असा सुगंध सुटलाय. बघा, सहा ते सात मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. बिलकुल मंद आचेवर शिजवायची आहे आपल्याला. हे बघा, आपली सहा मिनिटं झाली आहे. बघूया आपण आपली आंबील शिजली का ते. हे बघा, मस्त अशी आंबील शिजून तयार आहे. तर चला गॅस बंद करू द्या, सर्व करूया. तर चला आपण यात काढून घेऊया आंबील. मस्त अशी लापशीसारखी आंबील झाली आहे आपली तयार. आणि ही विदर्भात दूध आणि गूळ यावर टाकून घेते, दुधासोबत खाल्ल्या जाते. बघा, मस्त अशी आंबील शिजून तयार झाली आहे. सुगंध पण छान येतोय. तर चला यावर टाकूया आपण आता गूळ. हे बघा, मी असा घाटावरचा छान असा लाल असा गूळ घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि यात टाकायचे आपल्याला दूध.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तूप पण घालू शकता, पण याची ओरिजिनल चव छान लागते. असंच ठेवूया. हे बघा किती मस्त अशी आंबील आपली तयार झाली आहे महालक्ष्मी गौरीसाठी. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. व तुम्ही पण महालक्ष्मीला यावेळेस अशी आंबील आवर्जून बनवून बघा. मस्त अशी आंबील तयार झाली आहे. तर या सर्वांनी आंबील खायला.